नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत ग्रीन कलरचं पर्स. सो हे पर्स मी आधी बनवलं होतं, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे फ्लावर्स आहेत आणि त्याचं लटकन देखील तुम्ही पाहू शकता. आणि आज आपण बनवणार आहोत जरी वर्कच्या सिल्वर आणि गोल्डन धाग्यांनी पर्स आणि ही देखील ग्रीन कलरची असणार आहे. इथे तुम्ही नंबर पाहू शकता, या नंबरचेच तुम्हाला घ्यायचे आहेत, कारण की जे मोती आहेत ते तुटू शकतात या धागे कमजोर असतील तर. त्यामुळे तुम्ही एवढं सुंदर वर्क करणार आणि जर धागे तुटून गेले तर काही फायदा नाही. तर हे मार्जिन आहे, आपण इथे साईडनी मोती बनवणार आहोत आणि जेवढं खाली मोती बॉटमला जेवढे मोती असणार आहेत त्याचा अर्धी बाजू दोन्ही बाजूला साईडच्या असणार आहे, जेणेकरून आपण ह्याला अखंड कापड असं करू शकतो. इथे मध्ये कुठेच कटिंग नाही होणार आहे. सो जे बॉटमचा भाग आहे, मधला भाग आहे तो बॉटमला येणार आहे आपल्या. इथे तुम्ही पाहू शकता असं दुमडून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण पर्स अशी अखंड दिसून येते. आता ह्या दोन्ही साईडला आपण अर्धे मोतीची लाईन लावू, जेणेकरून ती आपण जेव्हा चिकटू किंवा शिवू त्यावेळेस जो खालची लाईन असेल बॉटमची ती डबल असली पाहिजे त्याची. आणि त्यानंतर आपण या सिल्वर धाग्यानी इथे कोयरी बनवणार आहोत बरोबर मधोमध, आणि तेच मागच्या बाजूने देखील असणार आहे. आणि त्याच्या खाली आपण लटकन बनवणार आहोत, खाली लटकन जाईल आणि साईडनी देखील लटकन जाणार आहे आपल्या. सो जे साईडचं लटकन आहे ते थोडंसं मोठं बनवायचं आहे, असं झुलतं दिसलं पाहिजे. त्यानंतर आपण जे पर्स आहे त्याला वरती चेक्स पॅटर्न देखील बनवणार आहोत, बॉक्स, आणि त्यामध्ये अतिशय सुंदर असे छोट्या छोट्या बुट्ट्या बनवणार आहोत आणि ते गोल्डन कलरच्या ह्याच्याने करणार आहोत. आता हे मटेरियल आहेत आपल्याला लागणारे व्हाईट शुगर बीड्स, ग्रीन कलरचे 2 शुगर बीड्सचे शेड्स आणि हे लटकनसाठी आपण यूज करणार आहोत. प्लस आपण पर्पल देखील घेणार आहोत, इथे मी दाखवलं नाही पण आपण पर्पल शुगर बीड्स देखील घेणार आहोत. आणि हे मोतीचे प्रकार आहेत, ड्रॉप शेप आणि साईज आहेत गोलमध्ये वेगळे वेगळे. तर तुम्ही पाहू शकता मी असं बुट्ट्या टाईपमध्ये कोयरी बनवलेली आहे आणि खाली थोडंसं लटकनसारखं बनवलं आहे. ह्याला सोडून देखील आपण लटकन बनवणार आहोत. आणि इथे पाहू शकता तुम्ही मी चेक्स पॅटर्न बनवलेला आहे, जिथे तुम्हाला गोल्डन जरीच्या वर्कनी फ्लावर्स बनवलेले आहेत. तिथं तसेच सेम आपण मागं देखील बनवणार आहोत आणि ह्याला आपण मॅग्नेट लावणार आहोत. सो हे जे पॅटर्न तुमचं बदललेलं दिसते ते देखील नीट होऊन जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच पर्स सिंपल वेमध्ये पाहण्यासाठी सबस्क्राईब करा aruta purse.